नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता सहावी मधील नागरिकशास्त्र विषयातील पाठ चौथा, शहरी स्थानिक शासन संस्था. तर विद्यार्थ्यांनो, स्थानिक शासन संस्था म्हणजे काय आणि त्याची गरज काय आहे? हे बघा, स्थानिक शासन संस्था म्हणजे आपले जे नागरिक आहेत देशाचे, त्यांच्या सर्वात निकट जे सदस्य असतात ते या स्थानिक शासन संस्थेमध्ये कामकाज पाहतात. आता आमदार खासदार तुमच्या गल्लीत राहायला असेलच असे नाही, मात्र स्थानिक शासन संस्थेमधले सदस्य जे आहेत, नगरसेवक असू देत, ग्रामपंचायत सदस्य असू देत, महानगरपालिकेचे नगरसेवक असू देत, हे सर्वजण आपले एकदम जवळचे असतात. आपले कोणतेही अडीअडचणी असतात ते आपण त्यांच्याकडे जाऊन त्याचे उत्तर आपण त्यांना मागू शकतो, आपल्या अडचणी त्यांना सांगू शकतो. आणि आपला लोकांचा, सर्व लोकांचा, नागरिकांचा सहभाग वाढावा यासाठीच तर या स्थानिक शासन संस्था संविधानात बदल करून निर्माण करण्यात आलेल्या आहेत. गेल्या पाठात आपण बघितलं 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीद्वारे हे आपल्या संविधानामध्ये समाविष्ट करून घेतलं गेले ते 1992 ला. आणि त्यानंतर सर्व ठिकाणी महाराष्ट्र शासनाने कायदा करून ह्याची अंमलबजावणी केलेली आहे. मग गेल्या पाठात आपण ग्रामीण भागासाठी कोणकोणत्या संस्था होत्या त्या बघितल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. मात्र हे एकामेकांवर अवलंबून आहेत. ग्रामपंचायत पंचायत समितीवर आणि पंचायत समितीचा बऱ्यापैकी निधी जो आहे तो जिल्हा परिषदेवर अवलंबून आहे. मात्र शहरी भागासाठी किंवा नागरी भागासाठी वेगळी पद्धत आहे. तुम्हाला मी गेल्या पाठात सांगितले, 1687 साली म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वीच स्थानिक शासन संस्था उदयास मद्रास शहरात आलेली. नंतर त्याचे रूपांतर न्यायिक प्रशासनामध्ये झाले. तर विद्यार्थ्यांनो, जी आपण नागरी शासन संस्था पाहणार आहोत त्यामध्ये नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका येते. मग हे एकमेकावर अवलंबून आहे का? नाहीये. हे डायरेक्ट राज्य शासनाकडे उत्तरदायी असतात. म्हणजे राज्य शासनाला त्याचा अहवाल घेतो, राज्यपाल त्यांचा अहवाल घेतो. तर कोणते शहर नगरपंचायत म्हणून असेल, कोणते नगर परिषद म्हणून असेल, कोणत्या ठिकाणी महानगरपालिका असेल, हे तेथील लोकसंख्येवर अवलंबून असते. तर नगरपंचायत एकदम कनिष्ठ स्तर आहे, त्याच्यावर जास्त लोकसंख्या जर असेल तर त्या ठिकाणी नगर परिषद होते आणि पुन्हा जर वाढली लोकसंख्या तर महानगरपालिका होते. त्याचबरोबर शेती सोडून इतर व्यवसायाचे उत्पन्न 50% जास्त हवे तर या संस्था त्या ठिकाणी निर्माण केल्या जातात. तर हे बघा, तुम्हाला जर सांगायचंच झाले तर नगर परिषदेसाठी किमान 25,000 पेक्षा जास्त लोकसंख्या अपेक्षित आहे. नगर परिषदेसाठी 25,000 पेक्षा जास्त, तर नगरपंचायतसाठी 10,000 पेक्षा जास्त लोकसंख्या आणि 25,000च्या आत लोकसंख्या असेल तर त्या ठिकाणी नगरपंचायत असणार. त्यानंतर नगर परिषद 25,000 पेक्षा जास्त आणि जवळपास 2 ते 3 लाखापर्यंत असते आणि मग त्यामध्ये वर्गवारी केलेली असते. अ गट नगर परिषद, ब गट नगर परिषद, क गट असे वर्गही त्यात केले जातात. त्यानंतरचे जे सर्वात मोठे असते ते म्हणजे महानगरपालिका. आणि प्रत्येक ठिकाणी या प्रत्येक स्तरावर एक निवडून आलेला व्यक्ती असतो आणि एक प्रशासनाने म्हणजे शासनाने नेमलेला व्यक्ती असतो. नगरपंचायतीवर कार्यकारी अधिकारी असेल, नगर परिषदेवर मुख्याधिकारी असेल, महानगरपालिकेवर आयुक्त असेल. तर या ठिकाणी अध्यक्ष असेल, नगर परिषदेवर नगराध्यक्ष असेल, महानगरपालिकेमध्ये महापौर असेल, जे निवडून आलेले असतात. मग विद्यार्थ्यांनो एक एक करून आपण सर्व माहिती घेणार आहोत. आणि हे सर्व निवडून आलेले आहेत ते किती कालावधीसाठी असतात? 5 वर्षासाठी सदस्य असतात. महापौर मात्र ते जे प्रमुख पद जे आहे ते मधी आधी बदलले जाऊ शकते. प्रत्येक जण आपापल्या सोयीनुसार ते बदल त्यामध्ये केला जातो. आता मागील पाठामध्ये आपण ग्रामीण भागातील स्थानिक शासन संस्थांचे स्वरूप पाहिले. या पाठात आपण शहरी भागातील शासन संस्थांचे स्वरूप समजून घेणार आहोत. मी मगाशी म्हटलो तुम्हाला ग्रामीण भागातील आपण पाहिले. आता शहर म्हणजे काय? ज्या ठिकाणी कृषीचे येणारे उत्पादन, शेतीतून येणारे उत्पादन कमी आहे आणि शेती सोडून इतर जी व्यवसाय आहेत त्यांचा विकास त्या ठिकाणी झालेला असतो. कारखाने आलेले असतात, उद्योगधंदे आलेले असतात, दुकानांची संख्या जास्त असते, शिक्षण संस्था चांगल्या असतात. अशा पद्धतीने शहरामध्ये त्याचे रूपांतर झालेले असते. शहरी स्थानिक संस्थांमध्ये नगरपंचायत सर्वात खालचा कनिष्ठ स्तर, मध्यम स्तर नगर परिषद, त्यानंतर आणखीन मोठं झालं की महानगरपालिका होते. आपल्या देशात शहरांची संख्या खूप आहे. आता विद्यार्थ्यांनो जवळपास महानगरपालिका 26 आहेत, म्हणजे त्यात नेहमी बदल होत जातात, जसजशी लोकसंख्या वाढेल त्यानुसार त्यामध्ये बदल होतात. तर नगर परिषदा जवळपास 221च्या आसपास आहेत. आपल्या देशात शहरांची संख्या खूप आहे. शहरे झपाट्याने वाढायला लागली आहेत कारण की आपली प्रगती होऊ लागली. गावांची काय होतात, गाव हळूहळू पसरत जातं, आसपास आसपास गावाची लोकसंख्या वाढते, दुकानदारी वाढते, मग त्याची निम शहरात रूपांतरे होतात. निम शहरं पुढे शहरात होतात आणि शहरं 4-5 जोडून महानगरे होतात. शहरांच्या आजूबाजूला असणाऱ्या ग्रामीण भागाचे स्वरूपही बदलत आहे. मग शहरामध्ये ग्रामीण भागापेक्षा वेगळ्या सोयी आणि समस्या असतात. तर शहरामध्ये समस्या कोणत्या असतात त्या सर्वप्रथम पाहू.
राहण्यासाठी जागा कमी असते, अडीअडचणीत लोक राहत असतात, किमती भरमसाठ असतात, जागेची टंचाई असते, वाहतुकीची कोंडी असते, कारण की सर्वांना एकाच वेळी ऑफिसला जायचं असते, शेती सोडून इतर व्यवसाय जास्त असतात, त्यामुळे ऑफिसच्या वेळेत गर्दी होते. कचऱ्याची विल्हेवाटाची समस्या निर्माण होते, कारण की लोकसंख्या जास्त असल्यामुळे कचरा जास्त होतो. त्याचबरोबर बेरोजगारीचीही समस्या निर्माण झाल्यास गुन्हेगारी वाढते आणि गलिच्छ वस्त्या निर्माण होतात. जागेची टंचाई झाल्यामुळे लोके झोपडपट्टी तेन घालून राहतात आणि त्यामुळे गलिच्छ वस्त्या निर्माण होतात. त्याबरोबर सोयी मात्र वेगळ्या असतात, उद्योगधंदे आणि व्यवसायाच्या संधी असतात. खेडेगावात तुम्हाला काम मिळेलच असे नाही, मात्र शहरात गेल्यावर तुम्हाला पोटासाठी काहीतरी काम मिळणार. त्याचबरोबर वाढते सेवा क्षेत्र. सेवा क्षेत्र म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? सेवा म्हणजे ज्या ठिकाणी सेवा दिली जाते, जे नोकर असतात, ज्या ठिकाणी कष्टाचं काम नसतं मात्र एखादं स्किल असतं, एखादं कौशल्य असतं आणि ते कौशल्य वापरून ज्या सुविधा दिल्या जातात त्याला सेवा क्षेत्र. IT क्षेत्र, IT मध्ये नोकरी करतोय, कॉम्प्युटरमध्ये नोकरी करतोय, ते सेवा क्षेत्र झालं. मोठ्या प्रमाणावर रोजगार त्या ठिकाणी शहरामध्ये उपलब्ध असतात. त्याचबरोबर मनोरंजन म्हणजे पिक्चरचे थिएटर असतात, नाट्यगृह, कला असतात, साहित्य म्हणजे पुस्तके तेन भरपूर साहित्य संवाद त्या ठिकाणी या सोयी उपलब्ध असतात. तर एक एक करून आपण सर्वांबाबत माहिती घेऊया. नगरपंचायत, तर नगरपंचायत मगाशी तुम्हाला मी सांगितलं सर्वात कनिष्ठ असा थर आहे. आणि हे नेमकं नगरपंचायत म्हणजे कोणते गावं, तर ग्रामीण भागाचे शहरी भागात रूपांतर होण्याच्या स्थितीत जी संस्था त्या ठिकाणी कार्यरत असते ती म्हणजे नगरपंचायत. तर राज्यपाल सांगतात की या ठिकाणचं जे खेडेगाव होतं त्याचं जवळपास अर्ध शहरीकरण झालेलं आहे. मग त्या ठिकाणी कृषी व्यवसाय हा 50% पेक्षा कमी असतो आणि बाकीचे व्यवसाय 50% पेक्षा जास्त असतात आणि त्याच्यावर राज्य शासनाचे नियंत्रण असते. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात ती नगरपंचायत असतात. म्हणजे पूर्ण शहरे पण नसतात, विकसित पण नसतात, पण अर्ध शहरे असतात. पूर्णतः खेडे पण नसतात, थोडीफार दुकाने आलेले असतात, सोयी सुविधा असतात, तालुका प्लेसेस असतात अनेकदा. पूर्णतः खेडेही नाही आणि शहरही नाही अशी काही ठिकाणी आपण पाहतो. तेथील स्थानिक शासन संस्था म्हणजे नगरपंचायत. आणि आता बघा, पंचायत समिती सर्व खेडेगावांसाठी असते, पण नगरपंचायत ही त्या शहरापुरती, छोट्या शहरापुरतीच असते. अन्य स्थानिक संस्थांप्रमाणे नगरपंचायती दर 5 वर्षांनी निवडणुका होते हे तुम्हाला माहीतच आहे. निवडून आलेले प्रतिनिधी आपल्यापैकी एकाचे अध्यक्ष आणि एकाचे उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. तर जे निवडून आले त्यांच्यातले एकाचे प्रमुख म्हणून अध्यक्ष असतात आणि त्याची एक उपाध्यक्ष असतो. अध्यक्ष नसतो त्यावेळी उपाध्यक्ष त्याचे काम पाहतो. तर नगरपंचायतीची कामे कोणकोणती आहेत ती मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनो, मी शिकवलेले तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. तर नगरपंचायतीची कार्य कोणकोणती आहेत? मग काही कार्य आहेत ती शासनानं, राज्य शासनानं आवश्यक आहेत, त्यांनी ती करणं कंपल्सरी आहे म्हणून ठरवले. त्यामध्ये असतील ती म्हणजे पाणी पुरवठ्याची त्यांनी लोकांसाठी सोय केली पाहिजे, सार्वजनिक गटारी ज्या असतील ते साफ केले पाहिजे, त्याची योजना केली पाहिजे, त्या स्वच्छ ठेवल्या पाहिजेत.
त्याचबरोबर रस्त्यांवर स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली पाहिजे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य आणि स्वास्थ्य यांची योग्य पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. विवाह, जन्म, मृत्यू यांची नोंद त्यांनी ठेवली पाहिजे. ही नगरपंचायतीची आवश्यक कार्य आहेत. त्यानंतर ऐच्छिक कार्य ते करू शकतात. प्राथमिक शाळेचा विकास व्हावा, दवाखाने, वाचनालय स्थापन ते करू शकतात. तसेच यात्रांचे आयोजन करू शकतात. बाग बगीचे आणि मनोरंजनाची साधनेही ते उभा करू शकतात. आता ह्या नगरपंचायतीचे उत्पन्नाची साधने काय असू शकतात ते तुम्हाला माहितच आहे विद्यार्थ्यांनो. एक तर कर आकारणार, स्थावर मालमत्ता जी असते त्याच्यावर कर आकारणार, परवाना फी आकारू शकते, बांधकाम कर असते, पाणीपट्टी आकारते, पाणी दिल्यामुळे व्यापाऱ्यांकडनं व्यापार कर घेतात. त्याचबरोबर कर्ज घेऊन ते उत्पन्न मिळवू शकतात. त्याचबरोबर केंद्र सरकार आणि राज्य शासनाकडनं त्यांना निधी येतो. अशा पद्धतीने ही नगरपंचायत झाली. त्यानंतरची लोकसंख्या आता आपली वाढलेली आहे. मग नगर परिषद आले, 25,000च्या वर लोकसंख्या गेली की मग नगर परिषदा आल्या. मग त्यामध्ये अ, ब, क असे वर्गवारी ते करतात. अ वर्ग नगर परिषद आहे, ब वर्ग नगर परिषद आहे, क वर्ग, ते लोकसंख्येच्या प्रमाणावर अवलंबून असते. लहान शहरांसाठी नगर परिषद हे स्थानिक शासन निर्माण केले जाते. म्हणजे लहान शहर आणि मगाचं कोणतं होतं, अर्ध शहर होतं. आता ही लहान शहरांसाठी नगर परिषद आली. नगर परिषदेच्या निवडणुका पण 5 वर्षांनी होतात आणि जे निवडून आले त्यांना सदस्य नाही तर नगरसेवक असे म्हटले जाते. म्हणजे एक चांगलं नाव दिले त्यांना, नगराचा सेवक. नगर परिषदेच्या निवडणुका संबंधी कायद्यात असणाऱ्या मध्ये अलीकडे बदल करण्यात आले आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या अध्यक्षांची जनतेतून थेट निवड केली जाते. मग हल्ली एक कायदा पार केला की नगर परिषदेचा जो अध्यक्ष आहे तो त्यांच्या नगरसेवकांमधून निवडला जाणार नाही, तर त्याने सर्व ठिकाणी उभा राहायचा आणि निवडून यायचा आणि तो नगराध्यक्ष होणार. नगर परिषदेच्या नगरसेवकांची नगर परिषदेच्या अध्यक्षांची निवडणूक एकाच वेळी घेण्याविषयी तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे या सगळ्या निवडणुकी एकदमच होतात. प्रत्येक एक छोटा छोटा त्या ठिकाणी जो पक्ष असतो तो कोण नगराध्यक्ष त्यांचे असेल आणि नगरसेवक कोण कोण उभार दिले घोषित करतो आणि त्या पद्धतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक होतात. भरपूर नगराध्यक्ष वेगळाच असतो वेगळ्या पक्षाचा आणि नगरसेवकांची संख्या वेगळ्याच पक्षाची जास्त असू शकते आणि त्यामुळे वाद उत्पन्न होऊ शकतात. नगर परिषदेच्या सर्व सभांचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष भूषवतो. तेथील कामकाजाचे नियमन तो करतो, म्हणजे सर्व कामकाज नगराध्यक्ष पाहतो. त्याचबरोबर आर्थिक प्रशासनावर नगराध्यक्ष लक्ष ठेवतो, कारण की शहरात रूपांतर झालंय, आर्थिक खर्च मोठा असणार, लोकांच्या सोयी करणं गरजेचं असणार, कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, कोणत्या आवश्यक आहेत, अत्यावश्यक आहे याची वर्गवारी तो करतो आणि ज्या अत्यावश्यक आहे त्यांच्यावर तो लक्ष केंद्रित करून त्यांच्याकडे जास्त पैसा खर्च करतो. नगराध्यक्षांच्या गैरहजेरीत उपनगराध्यक्ष नगर परिषदेचे कामकाज पाहतो. नगर परिषदेला काही कामे करणे बंधनकारक असते, ती कामे आवश्यक कामे म्हणून ओळखली जातात. उदाहरणार्थ सार्वजनिक रस्त्यांवर दिवाबत्तीची सोय करणे म्हणजे स्ट्रीट लाईट, पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता, मलनिस्सारांची व्यवस्था, जन्म मृत्यू, विवाह नोंदणी ही आवश्यक काम आहे, ती त्यांनी केलीच पाहिजेत. या व्यतिरिक्त अधिक सेवा जनतेला मिळाव्या, समजा त्यांच्याकडे निधी भरपूर गोळा झाला तर त्यांनी अन्य कामेही ती करू शकतात जी ऐच्छिक आहेत, ती म्हणजे सार्वजनिक रस्त्याची आखणी आणि त्या जागेचे संपादन करणे व ती मिळवणे. म्हणजे कसं आहे, योग्य पद्धतीने नगर रचना करणे, असं व्यवस्थितपणे रस्ता तयार करणे, लोकांची घरे या ठिकाणी असणार, असा आराखडा योग्य पद्धतीने करणे, लोकांना येण्या जाण्यासाठी योग्य वाट ठेवणे, या पद्धतीने ती रस्त्याची आखणी करतात. गलिच्छ वस्त्यांमध्ये सुधारणा करू शकतात, लोकांना घरे देऊ शकतात, सार्वजनिक बागा व उद्याने बांधू शकतात, जेणेकरून लोकांना मनोरंजनासाठी, लहान पोरांना खेळण्यासाठी उद्याने होतील. गुरांसाठी सुरक्षित निवारा उपलब्ध करून देऊ शकतात, पूर तेन आल्यावर गुरांसाठी या निवाऱ्याचा उपयोग होऊ शकतो. ही त्यांची ऐच्छिक कामे आहेत. प्रत्येक नगर परिषदेसाठी एक मुख्याधिकारी असतो, म्हणजे तुम्हाला सांगितलं जो शासनाने नेमलेला असतो, जो सरकारी कर्मचारी असतो. नगर परिषदेने घेतलेल्या निर्णयांची तो अंमलबजावणी करतो, त्याला मदत करण्यासाठी अनेक अधिकारी त्याच्याबरोबर असतात. मग नगर परिषदेच्या उत्पन्नाचे मार्ग कोणते? तर पहिला घरपट्टी असणार, सगळीकडे घरपट्टी ह्या उत्पन्नाचे साधन आहे. शिक्षणाचा कर असतो, पाणीपट्टी असते कारण की पाण्याची व्यवस्था करतात, बाजार, आठवडा बाजार भरतो, त्या बाजारावर कर घेतात, त्याचबरोबर राज्य शासनाकडून अनुदान मिळते. या ठिकाणी नगर परिषद असे आव्हान करते, हे या ठिकाणी दिले ते तुम्ही वाचून घेऊ शकता, सोपे आहे. त्यानंतरच जे आहे ते म्हणजे सर्वात वरिष्ठ असे शहर जे असते, जे सर्वात मोठे शहर असते त्या ठिकाणी महानगरपालिका असतात. सर्वात मोठे कोणते असेल तर मुंबई, मुंबईमध्ये महानगरपालिका आहेत अनेक. मोठ्या शहरांमध्ये नागरिकांना विविध सेवा देणाऱ्या स्थानिक शासन संस्थेला महानगरपालिका असे म्हणतात. महाराष्ट्रात प्रथम मुंबई येथे महानगरपालिका स्थापन करण्यात आली, कारण की सर्वात प्रथम मुंबईचा विकास झाला. तर मुंबई कशी मिळाली ब्रिटिशांना? तर देणगी म्हणून मिळाली पोर्तुगीजांकडून, हुंडा म्हणून मिळालेली त्यांना. शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या निश्चित केली जाते. आता महानगरपालिकेत किती नगरसेवक असणार हे तेथील लोकसंख्येवर अवलंबून असते आणि 5 वर्षांनी निवडणूक होतात, त्या प्रतिनिधींना नगरसेवकच म्हणतात. त्यामधील एक जो प्रमुख असतो त्याला महापौर आणि एकाची उपमहापौर म्हणून निवड केली जाते. महापौर हा तेथील प्रथम नागरिक असतो, त्याला सर्वात जास्त मान असतो, त्याचे निर्णय हे अंतिम असतात. महानगरपालिकेच्या सभांचा तो अध्यक्ष असतो. महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेच्या शहराच्या अनेक प्रश्नांवर चर्चा होते. शहराच्या विकासासंबंधी अनेक महत्वाचे निर्णय महानगरपालिकेच्या सभेमध्ये घेतले जातात. महानगरपालिकेची जी निवडणूक आहे यात मात्र हल्ली बदल केलेला आहे. समजा एक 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 प्रभाग, पहिला कसं वॉर्ड असायचं आणि त्या ठिकाणी नगरसेवक असायचे, तसं नाही, तर आता ह्यो प्रभाग करणार, 3-4 वॉर्ड मिळून प्रभाग करणार आणि त्या ठिकाणी 3 नगरसेवक उभे करणार आणि 3 नगरसेवक त्या ठिकाणी असणार. मग 7-8 उभारले की 3 जण त्या ठिकाणी निवडून येणार आणि त्या प्रभागाचे ते नगरसेवक असणार. या ठिकाणी दिले बघा, उदाहरणार्थ तुमच्या प्रभागातून जर 4 महानगरपालिका सदस्य निवडून द्यायचे असतील तर तेथील मतदार किती जणांना मतदान करणार, तर 4 मते त्यांना द्यायचे आहेत. मग ते वेगवेगळ्या कुणाला पण देऊ शकतात आणि 4 जण त्या ठिकाणी निवडून येणार. त्यानंतर कामकाजाच्या सोयीसाठी कसं आहे, एवढं मोठी महानगरपालिका असते, सर्व काम प्रत्येक नगरसेवकाला बघणं शक्य नसतं. मग 4-5 नगरसेवकाचे मिळून एक समिती तयार करतात. अशा वेगवेगळ्या समित्या असतात, त्या समित्यांनी त्या त्या गोष्टींकडे लक्ष देऊन त्याचा अहवाल महापौराला द्यायचा, महापौराने निर्णय घ्यायचा आणि ते आयुक्ताला द्यायचा आणि आयुक्ताने त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करायची असते. महानगरपालिकेचा कारभार समित्यांमार्फत चालतो. शिक्षण समिती, आरोग्य समिती, परिवहन समिती या त्यांपैकी काही महत्वाच्या समित्या आहेत. महानगरपालिकेचे प्रशासन म्हणजे शासकीय कामकाज कसे चालते. महानगरपालिकेचा प्रमुख हा आयुक्त प्रशासनाचा प्रमुख असतो. महानगरपालिकेने घेतलेल्या सर्व निर्णयाची तो अंमलबजावणी करतो. म्हणजे सर्व नगरसेवक मिळून मीटिंगमध्ये काहीतरी निर्णय घेतात, महापौर त्याला होकार दर्शवतात आणि त्याची अंमलबजावणी आयुक्त करतात. समजा प्लॅस्टिक पिशवीवर महानगरपालिकेच्या एरियात बंदी घालायचं ठरलं आणि एवढा एवढा 5,000 रुपये सापडल्यावर दंड ठरला तर त्याची अंमलबजावणी आयुक्त करतात. आयुक्त त्यांच्या खालच्या कर्मचाऱ्यांना सूचना करतात की सापडल्यास तत्काळ दंड करावा आणि ती निधीमध्ये वर्ग करावी रक्कम. महानगरपालिकेचे वार्षिक अंदाजपत्र तो तयार करतो, म्हणजे कशा पद्धतीने खर्च करावा, कुठे करावा, कुठे करू नये हे महापौराच्या सांगण्यानुसार तो करतो. महानगरपालिकेच्या सर्वसाधारण बैठकींना तो उपस्थित राहतो. अशा पद्धतीने महानगरपालिकेचा आहे. आता विद्यार्थ्यांनो, स्त्रियांची प्रतिनिधित्व हे खूप कमी आहे भारतात, कारण की भारतात पुरुषांना जास्त महत्व दिलं गेलं. मग स्त्रियांनाही लोकांच्या कामामध्ये लोकसहभाग व्हावा म्हणून स्त्रियांना 50% आरक्षण स्थानिक शासन संस्थांमध्ये दिलेलं आहे. म्हणजे टोटल नगरसेवकांमध्ये सदस्यांमध्ये 50% महिला असतील, 50% काय असतील, महिला असतील. तर त्याचबरोबर आरक्षण म्हणजे काय हे पण तुम्हाला माहित पाहिजे, हे या ठिकाणी दिलेलं आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याचबरोबर शहरांमध्ये नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिकांमध्ये जितकी जागा जनतेने निवडून द्यायची असतील त्यापैकी काही जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांच्या मागास वर्गातील लोकांसाठी राखून ठेवलेल्या असतात. आता 100 जागा असतील तर 27 जागा ज्या आहेत या ठराविक समाजासाठी राखून ठेवलेल्या असू शकतात, कारण की यांचे लोकसंख्या कमी असते आणि त्यांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून या ज्या जागेवर आहे, मग प्रभागामध्ये आरक्षण जर लागलं तर त्या जागेवर त्याच समाजाची लोके निवडणुकीसाठी उभे राहतात आणि तीच लोके त्या ठिकाणी निवडून येतात. त्याचबरोबर जेवढे जागा आहेत त्यातल्या 50% जागा स्त्रियांसाठी राखीव असतात. आता या ठिकाणी एका दृष्टिक्षेपात दिलेला आहे कशा पद्धतीने ही कामकाज असते. नगरपंचायत किमान 9 सदस्य असतात, जास्तीत जास्त 15. त्या ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्ष असतो.
आणि जो प्रशासकीय नेमलेला असतो तो म्हणजे कार्यकारी अधिकारी म्हणून असतो. त्यानंतर नगर परिषदेची किमान म्हणजे कमीत कमी 17 संख्या, जास्तीत जास्त 38. त्यांचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष असतात, त्यांचा प्रशासकीय मुख्याधिकारी असतो. आणि महानगरपालिकेची संख्या मात्र जर लोकसंख्या जास्त असेल तर कितीही वाढू शकतात नगरसेवक. महापौर उपमहापौर असतात आणि आयुक्त त्यांचे प्रशासकीय प्रमुख असतात. आता महानगरपालिकेचे मात्र कर जो गोळा करतो तो जास्त असतो. मनोरंजन कर त्यांनी थिएटरकडनं गोळा करू शकतात, कर्ज उभारणी करू शकते, राज्य शासन त्यांना अनुदान देऊ शकतात, व्यवसाय कर कारण की दुकानाची संख्या जास्त असते ते गोळा करतात. त्याचबरोबर गाडी ते फुटपाथवर उभे राहतात त्यांच्याकडूनही ते कर गोळा करतात. 5-6 रुपये जास्त कर नसतो तो बाजारातून कर गोळा करतात. पाणीपट्टी गोळा करतात, मालमत्ता कर गोळा करतात आणि ज्या ठिकाणी घरे आहेत त्या ठिकाणी घरपट्टी गोळा करतात. त्याचबरोबर हल्ली स्वच्छता कर म्हणून पण आलेला आहे. जर स्वच्छतेबद्दल चांगले कामकाज महानगरपालिकेने केले असेल तर महानगरपालिका स्वच्छता करही आकारू शकते. तर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने शहरी स्थानिक शासन संस्था हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. विद्यार्थ्यांना तुम्हाला हा पाठ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर मित्रांनाही शेअर करा, कारण की दुसऱ्यांनाही याची मदत होऊ दे. विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.